वा, काय अँकल होल्ड केलाय. आवडत असेल तर टाळ्या वाजू देत. दमदार कामगिरी केले खेडचे सुपुत्र, कालकाय कलाक्रीडा बर्णेचे हे दादा खेळाडू. अँकल होल्ड, सुपर टॅकल, दोन गुण. तर सौ संपदा गुजराती यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. कठीण परिस्थितीमध्ये सावरावं लागतं, संघर्ष करावा लागतो, नियोजन करावं लागतं. केलंय या दोन खेळाडूने. कालकाय कला क्रीडा बर्णेच्या संघामध्ये प्रचंड अनुभव आहे. सुजित शिंदेचा अनुभव जो अनेक वर्ष या संघाला घेतातच त्या अनुभवाचं फळ इथे पाहायला मिळतंय. पहिल्या सामन्यामध्ये आता मात्र दमदार कामगिरी केली. आता मात्र तिसरी चढाई आहे, टू डायरेक्ट करू या बरोबर या मॅच मध्ये. आता इथे मात्र कठीण परिस्थिती आहे. इथे इथे मात्र टच पॉइंट प्राप्त करावा लागेल. वा, क्या बात आहे. आता मात्र टाळ्या वाजवा म्हणून सांगावं लागत नाही. एक छोटा खेळाडू ज्याच्याकडे शरीरयष्टी नाही आहे, परंतु युक्ती खूप चांगली वापरली आणि निम्मा संघ गारद केलाय. काय कामगिरी केली. टाळ्या बाजू देत, जोरदार टाळ्या बाजू देत. आज कालकाय कला क्रीडा बर्डे संघाने नवदूत खेळाडूंना इथे संधी दिली आणि या मॅच मध्ये कर्णधाराचा, संघ व्यवस्थापकाचा विश्वास सार्थ ठरवलाय. अगदी छोटे खेळाडू, शालेय जीवनातले खेळाडू या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये कामगिरी करतायत. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, या संघाने चिपळूण इथल्या स्पर्धेमध्ये अगदी मोठ्या संघाला, ज्या संघामध्ये प्रो कबड्डीचे खेळाडू खेळतात अशा दादा संघाने ज्याने पराभवाची धूळ चारली तोच हा कालकाय कला क्रीडा बर्णेचा संघ, अतिशय संघ. यावेळेस पहा जर्सी क्रमांक एक अथर्व धुमाळ. आणि आता मात्र काही क्षणाची विश्रांती मागितली, चर्चा करण्याचा वेळ मागितलाय, टाइम आउट घेतलाय. काल काय कला क्रीडा बर्डे याच्या मागे ज्याचा सल्ला मिळतोय तो अर्थातच कबड्डी क्षेत्रातला एक मोठं नाव राकेश पैकर, याने रत्नागिरी जिल्हा कर्णधाराची जबाबदारी अनेक वर्ष ज्याने सांभाळली. राकेश पैकर मार्गदर्शन करतोय आपल्या खेळाडूंना. सुजित शिंदे स्वतः अजूनही मैदानामध्ये, ज्याने अनेक वर्ष आपल्या संघाला विजय रथावर बसवणारा सुजित शिंदेचा अनुभव आणि नवदूत खेळाडूंचा असणारा भरणा असा म्हणजेच कालकाई क्रीडा भरणेचा संघ एक मजबूत स्थितीमध्ये पोहोचला. व्यासपीठावर आपण पाहतो या स्पर्धेचे करता धरता, ज्या स्पर्धेला खूप मोठं योगदान असणारे किरणजी नांदगावकर साहेब, के के भाई, युवा समाजसेवक आदरणीय किरणजी नांदगावकर साहेब, ज्याने खूप सारा वेळ आपल्या करता दिला आहे आणि ते स्वतः या संपूर्ण स्पर्धेचा आनंद घेत आहेत. त्यांच्यासमोर सगळेच मान्यवर, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष आदरणीय पप्पू शेठ चिकणे, खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष. इथे पहा, चक्रव्यूहामध्ये घुसला परंतु बाहेर पडण्याचा मार्ग सापडला नाहीये. इथे बळी आणि अर्थातच गुण बर्डे संघाच्या खात्यामध्ये अजून एक गुण नोंदला गेला. आता मात्र संकटामध्ये कोण आहे? भैरवनाथ जालगाव दापोलीचा संघ. काही क्षणापूर्वी जी संघाच्या संघाची तिथे दोन खेळाडू होते, आता परिस्थिती पलटली पहा. हे कबड्डी क्षेत्र असं आहे, कुठच्याही क्षणाला रंग बदलतो. तो खेळ म्हणजे कबड्डी. अथर्व धुमाळचा खेळ, दमदार कामगिरी, शानदार कामगिरी. भैरवनाथ जालगावचा संघ ऑल आउट शंभर. पुन्हा एकदा एक नामुष्की. काल काय कला क्रीडा बर्डे संघाची दमदार कामगिरी. नियोजन पहा, दमदार नियोजन आहे, शानदार यावेळेस कामगिरी. वरचना हो, रनिंग हेड टच. आणि अशा स्थितीमध्ये मात्र भैरवनाथ जालगावचा संघ ऑल आउट झाला. ऑल आउट झाल्यानंतर कबड्डी खेळामध्ये ऑल इन होण्याची संधी मिळते. ती संधी मात्र प्रतिस्पर्धी संघाला दोन गुण प्राप्त होतात आणि ते दोन गुण कालकाय कलाक्रीडा बर्णेच्या खात्यामध्ये जमा झालेत. एक मजबूत स्थितीमध्ये पोहोचलाय. मध्यंतर आठ गुणाने आघाडीवर होता कालकाय कला क्रीडा बर्णेचा संघ, पिछाडीवर जालगाव दापोलीचा संघ. एमटी रेड पुन्हा एकदा अथर्व धुमाळेच्याकडून एक नियोजित खेळ प्लॅनिंग संघाचा सांघिक खेळाच्या जोरावरती आतापर्यंतचा प्रवास यशस्वी बर्णे संघाने. समोरचा संघ मात्र आता हतबल झालाय, कारण वेळ खूप निघून गेलाय आणि वारंवार वारंवार अपयश मिळतंय. इथे मात्र एक एक गुण मिळेल. एक गुण दापोली संघाला, एक गुण कालकाय कला क्रीडा बर्णे खेड संघाला. प्रतिस्पर्धी दोन्ही संघ पाहिले तर तगडे संघ आहेत. दोन्ही संघाच्या दरम्यानची ही लढत मात्र आता अंतिम क्षणाकडे पोहोचली. व्यासपीठावर आपण पाहिलं, मुख्य व्यासपीठावर अनेक मान्यवर, त्यामध्ये अगदी मध्य भागामध्ये बसणारे ज्यांना आपण पाहतोय या स्पर्धेकरता ज्यांचं खूप मोठं योगदान आहे, खूप मोठं मार्गदर्शन आहे आणि म्हणूनच आज ओम साई क्रीडा मंडळ खेड यांनी ही मोठी भरारी घेण्याचा प्रयत्न केलाय. तो ज्यांच्या जोरावरती लाडकं नेतृत्व मान्य श्री किरणजी नांदगावकर साहेब, के के बाई.
कबड्डी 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 कबड्डी, थोड़ी लपक झपक, थोड़ी लचक लचक, आया पटक पटक, मैंने दिया पटक,
महाकाली कुंभारली आणि श्रीराम कर्दे दोन्ही संघाच्या व्यवस्थापकांनी पंच पॅनेलमध्ये संपर्क साधले. श्रीराम कर्दे.
निश्चित या स्पर्धेच्या निमित्तानं आपण स्पर्धा निरीक्षक म्हणून सन्माननीय आदरणीय आदरणीय दिलीपजी कारेकर सर यांना पाहतोय. तर पंचप्रमुख शरद भोसले सर आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी अगदी वेळेमध्ये सज्ज झाली आणि म्हणून आपण स्पर्धा या ठिकाणी सुरू करू शकलो. ती स्पर्धा म्हणजेच निमंत्रित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, ज्याचं आयोजन ओम साई क्रीडा मंडळ खेड यांच्या माध्यमातून केलं गेलं आहे आणि या संपूर्ण मंडळाला ज्यांचं मुख्य मार्गदर्शन आहे ते आदरणीय के के बाई किरणजी नांदगावकर साहेब यांना आपण मुख्य व्यासपीठावर पाहत आहोत. या स्पर्धेतला पहिला सामना आपण मैदानामध्ये पाहत आहोत आणि वारंवार भैरवनाथ जलगाव संघाला अपयशाला सामोरं जावं लागतंय. सुरुवात चांगली झाली, परंतु त्यानंतर मात्र कालकाय कला क्रीडा बर्णे संघाने केलेले वार इथून मात्र सावरता आला नाही आहे. भैरवनाथ इथे मात्र पिछाडीवर पोहोचला. कालकाय कला क्रीडा बर्णे संघामध्ये प्रचंड अनुभव आहे, सुजित शिंदेचा अनुभव आणि त्याच्याबरोबर आपण पाहिलं तर यंग जनरेशनची पॉवर इथे मात्र आज या सामन्याच्या माध्यमातून आपण पाहतोय. अथर्व धुमाळ जो अष्टपैलू खेळाडू, युवा खेळाडू म्हणून ज्याने खूप मोठी कामगिरी केली, पुढे या ठिकाणी झालेल्या त्या स्पर्धेमध्ये अतिशय चमकदार कामगिरी करणारा सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून ज्याला मान मिळाला तो अथर्व धुमाळ यावेळेस मात्र कालकाय कला क्रीडा बर्णे सरा पुन्हा एकदा टॅकल घेऊन कालकाय कला क्रीडा बर्णेच्या खात्यामध्ये अतिशय दमदार कामगिरी. आज जर पाहिलं तर काल बर्णेच्या मध्ये एक आक्रमक खेळाडू ज्याची दहशत असते तो मात्र अनुपस्थित आहे, शुभम बिरजे. याची कमी निश्चित जाणवेल. पंचाने घोषित केले.
यानंतर होणारा सामना न्यू हिंद विजय चिपळूण आणि अष्टविनायक तिसंगी संघांना खेळण्याच्या दृष्टीनं हा दुसरा पुकार. संघ संघांची तयारी करून ठेवचे. शेवटची काही मिनिटं पंचांनी पुकारलेली आहेत. थर्ड आणि फायनल कॉल मिळताच आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. न्यू हिंद विजय चिपळूण अष्टविनायक तिसंगी आपणास खेळण्याच्या दृष्टीनं हा दुसरा पुकार.
निश्चित या स्पर्धेचा आपण थेट प्रक्षेपण जगाच्या पटलावर घेऊन गेलोय, ते अर्थातच दुर्वा स्पोर्ट्स लाईव्ह यांच्या माध्यमातून थेट या संपूर्ण स्पर्धेतलं प्रत्येक क्षण आपण घर बसल्या अनुभवू शकता. ते दुर्वा स्पोर्ट्सच्या सगळ्याच ऑफिशियलचं आपण खूप खूप स्वागत करत आहोत. शेवटचे पाच मिनिटं असताना त्या ठिकाणी अनुभवत आहोत.
महाकाल
भैरवनाथ जलगाव दापोली
महाकाली कुंभारली त्वरित आपण पंच पॅनेलजवळ संपर्क साधा. वारंवार आपल्याला पुकार दिला जातोय.
दोन संघ दरम्यानची जशी ही लढत आहे तशी दोन्ही प्रक्ष दोन्ही संघाला मार्गदर्शन करणाऱ्या दोघांची देखील संघर्ष आहे. एका बाजूला आशुतोष साळुंके सर तर दुसऱ्या बाजूला एका बाजूला एका अष्टपैलू खेळाडू तर एका बाजूला पड पाहिलं तर पंच पॅनल मधून ज्यांनी दमदार कामगिरी केली आशुतोष साळुंके.
यानंतर ज्यांची नुकतीच उपस्थित झाले ते आदरणीय प्रशांत सुतार सर यांचं देखील आपण या स्वागत करत आहोत. ओम साई क्रीडा मंडळाच्या वतीने आपण प्रशांतजी सुतार सर यांचा सन्मान करत आहोत. प्रशांतजी सुतार साहेब यांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल.
यानंतर होणारा सामना न्यू हिंद विजय चिपळूण संघी. दोन्ही संघांना दुसरा पुकार देऊन झाले आहेत. चालू सामन्याची काही मिनिटं शिल्लक आहेत, ती संपताच आपण त्वरित तिसरा पुकार देण्यात येईल. मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
चालू सामन्यातील अगदी काही वेळ शिल्लक असतानाच आपण पाहत आहोत. एका बाजूला काल काय कला क्रीडा बर्डे संघाने या सामन्यामध्ये मजबूत स्थिती निर्माण केली, तर समोर आपण पाहिलं तर भैरवनाथ जालगावचा संघाला सुरुवात चांगली केली, परंतु.